संभाजीनगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक उपजिल्हाधिकारी निवासी, त्याला 5 लाखाची लाच घेताना पकडलं, तेही लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं. आणि त्याचं पुढं काय झालं, नेमकी काय कहाणी आहे, हे आपल्याला आता या व्हिडिओमधून पाहायचं आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक नवीन विषय मी घेऊन येत आहे आणि हा विषय पुढे कंटिन्यू करण्याचा मी विचार करणार आहे. खरं तर या विषयावर या भारत देशाची पूर्ण अर्थव्यवस्था बदलू शकते, पण ते कधी, ते तुम्ही आम्ही जर ठरवलं तर. आता हे जे काही उपजिल्हाधिकारी आहेत खिरोळकर म्हणून, त्यांनी 5 लाखाची जी काही लाच घेतलेली आहे ती लाच तुम्ही देऊ नका. काम आजचं उद्या होऊ द्या, पण लाच देण्याचा जो काही आपली प्रवृत्ती आहे तिला अगोदर बंद करून टाका. त्याच्यानंतर जर ही भ्रष्टाचार भारतातला कमी झाला तर 100% भारत हा महासत्ताक देश होऊ शकतो. इतकं या भारताला पोखरलेलं आहे या भ्रष्टाचाराने. बरं, ते सगळ्या स्तरावर पसरलेलं आहे बरं का, अगदी खालच्या कारकुनापासून, शिपायापासून तर ते सगळ्या वरच्या याच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे. आता त्याच्यावर जास्त बोलणं किंवा जास्त उल्लेख करणं ठीक नाहीये, कारण नको ते इश्यू होऊ शकतात. पण हे आहे, भ्रष्टाचार आहे. आणि त्याशिवाय ह्या सगळी जी काही कामं आपली जी होतात सरकारी कार्यालयातली, निमसरकारी कार्यालयातली, ही भ्रष्टाचार देऊनच होतात. हे तुम्हाला पण माहीत आहे. तुम्ही अनेक वेळा भ्रष्टाचार केला असेल, तुम्ही अनेक वेळा पैसे देऊन रेशन कार्ड काढलेलं आहे, तुम्ही अनेक वेळा पैसे देऊन तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड काढलेलं आहे. असं <clears throat> होतं. अलीकडे माणूस आळशी झालेला आहे मित्रांनो, तो कष्ट करायला मागत नाही. मग त्याच्याऐवजी 200 रुपये गेले आणि माझं पॅन कार्ड जर मला जागेवर येत असेल तर काय हरकत आहे, या मेंटॅलिटीचा माणूस झालेला आहे. आणि त्यामुळं हा भ्रष्टाचार फोफावत चाललेला आहे. मित्रांनो, आता मी हीच सिरीज आहे ती कंटिन्यू करणार आहे शक्य होईल तितकी. परंतु जी काही अशी मंडळी आहे ज्यांना वाईट वाटेल त्यांनी कृपा करून हात जोडून त्यांना विनंती आहे की वाईट वाटून घेऊ नका, कारण हा जो काही प्रकार आहे <clears throat> हा प्रकार समाजापुढं आणणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून समाज प्रबोधन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जर खारीचा का वाटा होईना भ्रष्टाचार कमी करण्यामध्ये जर माझा झाला तर मी स्वतःला धन्य समजेल. तर बघूया नेमकी ही घटना काय आहे. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये मित्रांनो जी आज सत्यकथा सादर करणार आहे त्या सत्यकथेचं नाव आहे ट्रॅप. तर ट्रॅपमध्ये पाहू की हा जो काही खिरोळकर नावाचा उपजिल्हाधिकारी माणूस आहे, अधिकारी आहे, तो या ट्रॅपमध्ये कसा अडकला तेच आपल्याला पाहायचं आहे. त्यांचं नाव आहे विनोद खिरोळकर. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणेच मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, काय होतंय की मी अनेक वेळा व्हिडिओमध्ये मित्रांनो मित्रांनो म्हणत असतो, मैत्रिणींनो फार कमी वेळा म्हणत असतो आणि त्याचे परिणाम काय झाले तर या व्हिडिओमध्ये जे काही लोक लाईक करतायत, जे काही लोक शो करतायत, हा व्हिडिओ पाहतायत, त्या पाहणाऱ्यांची संख्या, पुरुषांची संख्या जास्त आहे, महिलांची संख्या कमी आहे असं दिसतं. तर मैत्रिणींनो, हात जोडून तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ पहा. तुमच्यासाठी आज एक वेगळा विषय आम्ही घेऊन येत आहोत, तो विषय तरी तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर आता बघूया हा नेमका ट्रॅप कोणी कोणावर टाकला, कसा टाकला, काय झालं या ट्रॅपमध्ये, हे सगळं आपल्याला पाहायचंय आजच्या व्हिडिओत. तर मित्रांनो, या प्रकरणामध्ये काय असतं की दोन व्यावसायिक आहेत आणि या दोन व्यावसायिकांनी संभाजीनगरमध्ये 6 एकर 16 गुंठे ही जमीन घेतली. शासनाच्या परवानगीने, शासनाची स्टॅम्प ड्युटी किंवा नोंदणी फी इतर काय असेल ती भरून रीतसर ती जमीन घेतली 2023 साली आणि ही वर्ग 2 मध्ये मोडत होती, म्हणजे बागायती जिरायती वगैरे असं काहीतरी ते आहे, तर त्याच्यामध्ये मोडत होती. त्यामुळं त्यांना काय होतं मित्रांनो की अशा जमिनीवर बिझनेस करता येत नव्हता, धंदा करता येत नव्हता, त्यासाठी ती जमीन येणे करावी लागते. वर्ग नंबर 1 मध्ये या जमिनीची नोंद करावी लागते शासनाच्या दरबारी. त्यावेळेला तुम्ही तो जो प्लॉट आहे तो प्लॉट तुमचा व्यवसाय करण्यासाठी योग्य होतो, बांधकामासाठी योग्य होतो. या सगळ्या गोष्टीसाठी ह्या मित्रांनी काय केलं की असं ठरवलं की नाही, आता आपल्याला तर इथे बिझनेस करायचा आहे किंवा ते येणे करून ते प्लॉट विकायचेत आपल्याला, त्यामुळं त्याचे भाव जास्त मिळतील. त्यामुळं ह्या मंडळींनी हे जे काही वर्ग 1 मध्ये ही जमीन करण्यासाठी सगळं जे काय आहे कागदपत्रांची जमवाजमव केली. अर्थात या जमिनीमध्ये काही गोंधळ नव्हता मित्रांनो. ही जमीन ज्या वेळेला यांनी घेतली त्यावेळेला टायटल अगदी क्लिअर होतं.
आणि आजही ते क्लिअरच होतं, परंतु ते वर्ग नंबर 1मध्ये ती जमीन करायची असल्यामुळं यांनी सर्व कागदपत्रांची जमवाजमव केली आणि संबंधित जे काही शासनाचं ऑफिस आहे, जिल्हाधिकारी कार्यालय, हे जिल्हाधिकारी कार्यालय मित्रांनो या दोन भागीदारांनी गाठलं. आता जिल्हाधिकारी कार्यालय गाठल्यानंतर मित्रांनो या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संभाजीनगरच्या एक उपजिल्हाधिकारी म्हणजे विनोद खिरोळकर यांची केबिन दिसली. केबिनवर छान बोर्ड दिसला आणि त्याच्यामध्ये ही दोन जे काय आहे पार्टनर भागीदार हे ती फाईल घेऊन त्यांच्याकडे गेले. साहेबांनी फाईल पाहिली, चेहऱ्यावर स्मित केलं, स्मित हास्य केलं आणि हा ठीक आहे, होईल ना तुमचं काम, अरे वा टायटल तर ओके आहे, अशा प्रकारचा प्रतिसाद या भागीदारांना दिला. भागीदारांचा जीव थोडासा भांड्यात पडला की आपलं काम होणार आहे, साहेब छान आहेत. आणि विशेष म्हणजे काय माहिती का, हे सगळं वर्ग 1मध्ये ही जमीन करताना पुन्हा शासनाला काही रक्कम भरावी लागते, नोंदणी फी असेल, स्टॅम्प ड्युटी असेल, अमकं तमकं काहीतरी, हे सगळं भरावं लागतं. म्हणजे यांनी ज्या वेळेला ही खरेदी केली 2023ला त्यावेळेला त्यांनी ती स्टॅम्प ड्युटी, नोंदणी फी वगैरे ही भरलेलीच आहे. परंतु या जमिनीचा नाव बदलायचंय, वर्ग 1मध्ये करायचंय, त्यावेळेलाही शासनाला काही फंड हा भरावा लागत होता आणि या फंड भरण्याची या भागीदारांची तयारी होती. साहेबांनी फाईल पाहिली आणि साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, ओके, काही हरकत नाही आहे, आपलं काम होऊन जाईल. आणि साहेबांनी तडक ती जी काही फाईल आहे ती महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांच्या केबिनमध्ये पाठवली आणि या जे काही भागीदार आहेत या भागीदारांना सांगितलं की 2 दिवसामध्ये तुम्ही त्रिभुवन साहेबांना भेटा, तुमचं काम होऊन जाईल. आणि या आनंदामध्ये हे दोन जे काही व्यापारी आहेत किंवा भागीदार आहेत हे घरी परतले, कारण 2 दिवसाने आपल्याला आपलं काम होणार आहे. 2 दिवसामध्ये त्यांना जी काही गव्हर्नमेंटला, शासनाला जी फी भरायची होती हे वर्ग करताना त्याचीच त्यांना जमा करायचं होतं. ते जमा करण्यामध्ये यांचे 2 दिवस मित्रांनो गेले आणि ते तिसऱ्या चौथ्या दिवशी पुन्हा तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले. कुठे तर दीपक त्रिभुवन साहेबांकडे. आता ही फाईल ज्या वेळेला साहेबांनी दीपक त्रिभुवनकडे पाठवली त्यावेळेला अर्थातच साहेबांनी विचार केला, अरे 6 एकर म्हणजे बकरा तर मोठा आहे, तो कापायचा कसा, हा विचार साहेबांनी केला. पण हा बकरा काय एकट्याला कापता येत नाही, तो बकरा फडफड करणार ना, म्हणून त्याला सहाय्यक कोणीतरी पाहिजे, जोडीदार कोणीतरी पाहिजे, पाठीमागून त्याच्या बकऱ्याचे पाय धरायला कोणीतरी पाहिजे ना. म्हणून साहेबांनी काय केलं की दीपक त्रिभुवन यांच्याशी चर्चा केली की बाबा रे, बकरा मोठा आहे, तो कसा कापायचा, कधी कापायचा, हा सगळा प्लॅन साहेबांचा आणि या सहाय्यक महसूल अधिकाऱ्यांचा तयार झाला. आणि त्या तयार झालेल्या प्लॅननुसार साहेबांनी सांगितलं की माझ्यापर्यंत केस येऊ देऊ नको, तू तुझ्या पद्धतीने ते हँडल कर, माझी तुला पूर्ण परवानगी आहे. असा सगळा प्लॅन झाल्यानंतर ही मंडळी 2-3 दिवसाने जे काही शासनाला पैसे भरायचे ते पैसे तिथे घेऊन गेली. कुठे? सहाय्यक महसूल अधिकाऱ्यांकडे. काय म्हटले सहाय्यक महसूल अधिकारी, ऐकायचंय आपल्याला, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता काय झालं मित्रांनो की हे जे काही भागीदार आहेत ते सहाय्यक महसूल अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये घुसले आणि त्यांनी छानपैकी बेल वाजून तो काय त्यांचा चपराशी असतो त्याला बोलवलं, 2 चहा मागवले, भागीदारांना चहा पाजला. अरे वा, भागीदार पण खुश झाले की आपलं काम 100% होतंय. भागीदारांच्या खिशामध्ये मात्र शासनाला जी काही त्याच्या जमिनीचं व्हॅल्युएशन करून जी काही फी भरायची होती त्या फीचं पुडकं, पैशांचं पुडकं ते खिशामध्ये होतं. आणि साहेबांनी म्हणजे सहाय्यक अधिकाऱ्यांनी यांना चहा पाजला आणि शेवटचा घोट ज्या वेळेला या भागीदारांनी घेतला त्यावेळेला चहाच्या शेवटच्या घोटाबरोबर या त्रिभुवन साहेबांनी या 2 भागीदारांवर मित्रांनो एक मोठा बॉम्ब टाकला. काय बॉम्ब टाकला तो आता आपल्याला पुढे पाहायचा आहे. आता हा बॉम्ब टाकेपर्यंत मित्रांनो हे जे काही भागीदार आहेत या भागीदारांना खात्रीच झाली होती काय की आपलं काम होणार आहे, कारण साहेब तर आपल्या बाजूनेच आहेत, साहेब फार गोड बोलतायत आपल्याशी, त्यामुळं काही प्रॉब्लेमच नाही. आणि इथे त्रिभुवन साहेब ते पण आपल्याला चहा वगैरे पाजतात, म्हटलं काय प्रॉब्लेमच नाही, काम होणार आहे. त्यातला एक भागीदार बोलला पण की साहेब याचं ते स्टॅम्प ड्युटी वगैरे हे ते किती होते ते सांगा, मी पैसे आणलेले आहेत भरून टाकतो आणि आज आपण ते चलन भरून एक काम उरकून घेऊया. तर तो जो काही त्याच वेळेला त्यांनी जो काही बॉम्ब टाकला तो बॉम्ब असा होता मित्रांनो की मंडळी तुमचं काम 100% होईल असं त्रिभुवन साहेब म्हणतात की तुमचं काम 100% होईल, परंतु हे काम करण्यासाठी 18 लाख रुपये खर्च येईल.
जसा हा 18 लाखाचा बॉम्ब या दोन व्यापाऱ्यांच्या किंवा भागीदारांच्या डोक्यावर पडला, तसा शेवटचा घोट जो काही चहाचा घेत होते ना, तो घोट <clears throat> अतिशय यांना गरम लागला. थाडकनी उठले आणि हाताचा जो कप होता तो थरथरत त्यांनी टेबलावर ठेवला. 18 लाख आणायचे कुठून? मित्रांनो, हे 18 लाख साहेबांना द्यायचे आणि प्लस जी काही गव्हर्नमेंटची स्टॅम्प ड्युटी अमकं तमकं जी काय आहे ते कायद्याप्रमाणे तेही भरायचं. मग या साहेबांना 18 लाख का द्यायचं? जर आम्ही गव्हर्नमेंटची फी भरतोय, शासनाची फी भरतोय आणि शासनाने तुम्हाला इथे नोकरीवर ठेवलेलं आहे, म्हणजेच काय, आम्ही तुम्हाला नोकरीवर ठेवलेलं आहे, आमच्या पगारावर, आमच्या टॅक्समधून तुम्ही तिथं नोकरी करताय. हे जे काही काम करताय ते आमच्या पगारावरच, आमच्या पैशांवरच तुम्ही ते काम करताय आणि तुम्ही आमच्याकडे 18 लाख रुपये मागता. शरम नाही वाटत का या लोकांना? मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पूर्वीच्या काळी ग्रामीण भागामध्ये काय व्हायचं की सगळी जमीन जी होती ती जिरायती होती, म्हणजे त्याच्यामध्ये असं बागायत वगैरे काही पीक येत नसायचं. परंतु कालांतराने काय झालं की भरपूर डेव्हलपमेंट झाली, अनेक डॅम झाले, अनेक ठिबक सिंचन वगैरे आलं, सगळं काय काय आलं आणि त्याच्यामुळे हे जे काही शेतकरी आहे, हे शेतकरी मंडळी तिथे त्यांच्या जमिनीमध्ये भाजीपाला पिकवायला लागले. भाजीपाला तर पिकला, पण त्याची विक्री व्यवस्था कुठं होणार हो? विक्री व्यवस्थेला अडचणी यायला लागली. आता ग्रामीण भागातला प्रत्येक शेतकरी हा त्याची भाजी विक्रीसाठी मुंबईला जाणं हे परवडणारं नव्हतं. मग ह्या शेतकऱ्यांनी काय केलं, सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन असं ठरवलं की बाबा आपल्यातला एक हिरा निवडायचा, एक हिरा शेतकरी निवडायचा की जो थोडासा शिकलेला बिकलेला आहे आणि आपलं जो काही माल आहे, आपली जी काही भाजीपाला आहे तो मुंबईला त्याने तिथे राहायचं आणि हा भाजीपाला त्याने तिथे विकायचा आणि त्या बदल्यामध्ये काय करायचं <clears throat> की जे काही कमिशन असेल थोडंफार ते कमिशन त्याने घ्यायचं. म्हणजे एका किलोला किंवा एका टनाला किंवा एका क्विंटलला एवढं रुपये घ्यायचं असं ठरवलं. आणि मग ह्या शेतकऱ्यांनी काय झालं की एका एका मनुष्याची, एका शेतकऱ्याची नियुक्ती केली की बाबा तू मुंबईला जाऊन राहा आणि आमचं पीक, आमचं जे काही भाजीपाला आहे तो विक. अशा पद्धतीने ह्या मार्केटमधील, भाजीपाला मार्केटमधील दलाल नावाचा जो काही मनुष्य आहे त्या दलाल नावाच्या मनुष्याची उत्पत्ती झाली आणि तो जाऊन बसला मुंबईला. मित्रांनो, आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी जो कमवणारा आहे तो त्या दलाला शेठ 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 म्हणतो, त्या दलालाकडून पैसे उसने घेतो पीक करण्यासाठी. तो दलाल आता एवढ्या पातळीला जाऊन बसलाय की मुंबईमध्ये बंगले, कार, गाड्या हे सगळं घेऊन बसलेलं आहे. कुणाच्या जीवावर? तर या शेतकऱ्यांच्या मालाच्या जीवावर, या शेतकऱ्यांच्या जीवावर. त्याने फक्त कमिशन काढायचं तर सोडलंच, पण कमिशन बरोबर त्याच्यामध्ये आडत आली, हे आलं, ते आलं, काटा मारण्याचा प्रकार आला. म्हणजे 25 किलो माल असेल तर तो 22 किलोच माल दाखवायचा, अजून काहीतरी किरकोळ किरकोळ खर्च दाखवायचे. याच्यामध्ये हे जे काही दलाल नावाचा जो प्राणी आहे त्यांची पोटं अशी मोठी मोठी झाली आणि शेतकरी मात्र असाच राहिला कष्ट करत. आणि तोच प्रकार आता ह्या शासनाच्या जे काही अधिकारी आहेत तिथे पैसे आमचे, सगळे आमचं आणि तुम्ही 18 लाखाची लाच मागताय, तुम्हाला लाज वाटत कशी नाही? आता मंडळी, ही घटना आहे 27 मे 2025 रोजीची. ज्या वेळेला यांनी त्रिभुवन साहेबांनी बॉम्ब टाकला त्यावेळेला हे जो दोन भागीदार होते थोडा वेळ बाहेर गेले आणि बाहेर गेल्यानंतर त्यांनी एक प्लान तयार केला आणि या प्लॅननुसार ते पुन्हा त्रिभुवन साहेबांच्या केबिनमध्ये आले. त्रिभुवन साहेबांना सांगितलं की सर, तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, पण आमचं काम ताबडतोब झालं पाहिजे. बघा, आमचं काम ताबडतोब झालं पाहिजे. त्रिभुवन साहेबांनी सांगितलं, अहो ते 2 दिवसामध्ये तुमचं काम करून देतो, तुम्ही काही काळजी करू नका, फक्त मी जो काही सांगितलेला जो बॉम्ब आहे त्या बॉम्बला तुम्ही ते पाकिट मला पाठवून द्या, आपण ते काम करू बॉम्बचं आणि तुमचं. असं सगळं ठरलं. त्याच्यानंतर ह्या भागीदारांनी काय केलं की या बॉम्बचं जी वात असते वात, तिलाच आग लावायचं ठरवलं आणि ती आग लागली, कशी लागली ते आता पुढे बघूया. आणि त्यावेळेला त्रिभुवन साहेबांना यांनी सांगितलं की आम्ही आता पहिला हप्ता तुम्हाला 5 लाखाचा देतो, बाकीचं काम झाल्यावर देतो किंवा असे काहीतरी त्यांनी टप्पे ठरवून घेतले, टर्म्स कंडिशन ठरवून घेतल्या. आणि त्रिभुवन साहेबांनी पुन्हा एकदा आपल्या जो काही बाहेर चपराशी होता त्याला बोलवलं, अरे दोन कॉफी आण म्हणून त्याला ऑर्डर दिली आणि या भागीदारांना कॉफी पाजून त्रिभुवन साहेबांनी घरी पाठवलं. आणि <clears throat> हे जे काही बॉम्बचा जो काही भाग आहे तो कुठं द्यायचा, कसा द्यायचा, कधी द्यायचा, हे सगळं प्लॅन ठरवून ही मंडळी तिथून उठून बाहेर आली. आता काय झालं मित्रांनो की ज्या वेळेला ही पार्टी हा सगळा बॉम्ब द्यायला तयार आहे हे समजल्यानंतर त्रिभुवन साहेबांनी लगेच काय केलं, इंटरकॉम लावला, साहेबांना सांगितलं की साहेब पार्टी तयार आहे. त्रिभुवन साहेब जे आहेत ते खुर्चीमध्येच उड्या मारू लागले, तिकडे साहेबही त्यांच्या केबिनमध्ये उड्या मारू लागले. रात्रीची पार्टी बिर्टी सगळी ठरली, सगळं सगळं प्लॅन झालं, एकदम आनंदात आणि खुश अशी ही मंडळी होती. पण यांना काय माहिती हो की हे जे काही दोन भागीदार होते, हे भागीदार आपल्या गळ्याभोवती फास आवळत होते, हे त्यांना त्याची का त्यांना बिलकुलही कल्पना नव्हती. आता वेळ ठरलेलीच होती, तारीख ठरलेलीच होती, सगळं ठिकाण ठरलेलंच होतं आणि या ठिकाणी त्या ठरलेल्या वेळामध्ये आपले त्रिभुवन साहेब अगदी मस्तपैकी उड्या मारत गेले आणि हे जे काही दोन भागीदार आहेत हे दोन भागीदारही तिथे गेले आणि 5 लाखाचा जो काही बॉम्ब होता तो बॉम्ब तिथे घेऊन गेले. हा 5 लाखाचा बॉम्ब त्रिभुवन साहेबांच्या हातामध्ये दिला आणि आजूबाजूने ताबडतोब लगेचच लाचलुचपत अधिकाऱ्यांच्या पथकाने या त्रिभुवन साहेबांच्या गळ्याभोवती फास आवळला. हा अशा पद्धतीने या दोन भागीदारांनी हा जो काही बॉम्ब होता या बॉम्बच्या वातीला सुरुंग लावला आणि त्रिभुवन साहेब उडाले आकाशात. लगेच लाचलुचपत अधिकाऱ्यांनी त्यांना अटक केली आणि पुढची जी काही अटक होती मेन हिरा विनोद खिरोळकर याला स्वतंत्र पथकाने जाऊन यांना साहेबांना ही अटक केली, कारण साहेबही त्यामध्ये सामील होते. जरी पैसे घेतले नाही तरी त्यांनी ते या याच्यामध्ये प्लॅनमध्ये सामील होते, त्यामुळं त्यांनाही अटक करण्यात आली. मित्रांनो, आलं का ही सगळी स्टोरी तुमच्या लक्षात? ही सत्य घटना आहे, स्टोरी म्हणजे सत्य घटना आहे. तर या सत्य घटनेमध्ये जी काही उलाढाल होते 18 लाखाची एका पार्टीकडून, अशी उलाढाल प्रत्येक कार्यालयामध्ये प्रत्येक दिवशी किती करोडोची किती बाबा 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 होत असेल याचा तुम्ही विचार करा. आणि हे एवढे पैसे जर तुमचे आमचे वाचले ना मित्रांनो, तर ते पैसे आपल्या भारत देशाच्या विकासासाठी 100% कामाला येतील. तुम्ही हे पैसे पण देताय, तुम्हाला या भारत देशाच्या जे काही सरकार म्हणू किंवा अजून काही म्हणू, त्याने तुम्हाला किती कंगाल केलेलं आहे, किती पोखरलेलं आहे याची कल्पना आहे का तुम्हाला? या प्रकारचे पैसे तर तुम्ही त्यांच्या मढ्यावर घालताच घालता, परंतु त्याच्या टॅक्स पण तुम्ही भरता. अहो, तुम्ही साधं जनरल शौचालयामध्ये गेलं तरी त्याचा टॅक्स तुम्हाला द्यावा लागतो, हे विसरू नका मित्रांनो. तुम्ही पान टपरीवर गेलात, पान खाला तरी त्याचं तुम्हाला टॅक्स द्यावा लागतो, हे विसरू. तुम्ही जी काही प्रत्येक गोष्ट या भारत देशाच्या पृथ्वीतलावर करता ना, त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला टॅक्स द्यावा लागतो. कळत न कळत तुमच्या ते लक्षात येत नाही.
आणि पुन्हा अशी काही कामं करायची आहेत या टॅक्सवरच. या टॅक्सवरच हे गेंड्यासारखे कातडी असलेली ही मंडळी वाढली जातात आणि या टॅक्सवरच वाढली जातात आणि हा टॅक्स तुमच्याकडून घेतला जातो आणि पुन्हा अधिकृतपणे आणि अनाधिकृतपणे हे जे काही तुम्हाला रेशन कार्ड काढायचं आहे 200 रुपये द्या, पॅन कार्ड काढायचं आहे 200 रुपये द्या, हे अनाधिकृतपणे हा तुमच्याकडून हे रक्तशोषण तुमच्या शरीरातलं हे जे काही किडे आहेत हे किडे करत असतात, हे तुमच्या लक्षात येत नाही. पोखरत चालला तुम्ही, पोखरत या भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये. जागे व्हा, लवकरच जागे व्हा मित्रांनो. जर तुम्ही जागे झालात तर तुम्ही खूप श्रीमंत व्हाल. तो जो काही भाजी दलाल आहे तो भाजी दलालही हेच करतोय. ज्याला तुम्ही तुमच्यातला शेतकरी म्हणून मुंबईला पाठवलं आणि काही ठराविक अमाऊंट तू घे बाबा असं म्हणून शेतकऱ्याची जी काही इन्कम आहे तीच इन्कम तिकडं त्या दलालाची असेल, अशा पद्धतीने तुम्ही नियोजनबद्ध करून त्याला तिथे पाठवलं, पण आज तो तिथे मात्र गब्बर झाला, गाड्या घेऊन फिरतोय. मित्रांनो, हे कशामुळं? तर तुमच्या अज्ञानामुळं तोही भ्रष्टाचार तिथे करतोय, तुम्हाला येडं बनवतोय, तुम्हाला पोखरतोय आतून. त्यामुळं जागे व्हा मित्रांनो. आता इथेच थांबतो, मी परत येतोय येणाऱ्या गुरुवारी लवकरच एक नवीन सत्यघटना घेऊन. आणि एक लक्षात घ्या, जाता जाता एकच विनंती आहे की आपला भारत देश भ्रष्टाचार मुक्त कसा होईल यासाठी मित्रांनो तळागाळातील लोकांनीच त्याच्यासाठी मदत केली पाहिजे, तळागाळातील लोकांनीच त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तुम्ही आम्ही प्रयत्न केला पाहिजे. आपण अशा भीष्म प्रतिज्ञा घेतल्या पाहिजेत मित्रांनो की नाही मला रेशन कार्ड काढायचंय तर 5 हेलपाटे मारायचे होईना तर आपण त्या कार्यालयामध्ये मारू. मित्रांनो, तुमच्या ह्या जी काही माहिती आहे सरकारच्या कार्यालयातली, याच्यासाठी अण्णा हजारेंनी खूप काही चांगली व्यवस्था करून ठेवलेली आहे. RTI जो काही रूल आहे, म्हणजे त्याला का माहितीच्या अधिकाराचा रूल आहे 2005चा, तो रूलच्या अंतर्गत तुम्ही सगळं काही मागू शकता. जर यांनी तुम्हाला काही दिले नाही कागदपत्र तर त्या रूलच्या अंतर्गत तुम्ही ते सगळं त्यांच्याकडून मागू शकता. मित्रांनो, आता इथेच थांबतो. भ्रष्टाचाराला बळी पडू नका, स्वतःला जपा आणि आपल्या कुटुंबाला जपा. नमस्कार.